Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर मग चला, आज आपण बनवणार आहोत गवार. गवारसाठी मी घेतलेली आहे ही कट केलेली मिरची, लसूण, कढीपत्ता आणि ही कोथिंबीर. तर हे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे गवार. तर बघा, आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. आमच्याकडे आज दोन दिवस झाले खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पण आहे का पाऊस? चला आता आपण गॅस पेटवून घेतला. आता छानपैकी तेल टाकून घेऊया. तेल थोडं जास्त घातलं तर मग तेल पण भाजी पण छान दिसते. म्हणजे प्रत्येक भाजीलाच जास्त घालायचं असं नाही, सुक्या भाज्यांना थोडं जास्त तेल पाहिजे असतं. आता तेल तापेपर्यंत आपण गवारीचे गुणधर्म समजून घेऊया. गवारीचे गुणधर्म म्हणजे गवार खाल्ल्याने ना आपलं वजन आहे ना नियंत्रित राहतं. गवार खाल्ल्यामुळे आपलं वजन नियंत्रित राहतं. तसेच हृदय विकाराचे देखील दूर होतात. हृदयविकार असतात तेही दूर होतात गवारमुळे. आणि मधुमेह टाळता येतो ग गवारमुळे. मधुमेह टाळता येतो. रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. रक्ताची आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. हे आहेत आजचे गवारचे गुणधर्म. तर बघा, तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा. तर चला, एवढं सांगितलं. आता तेलही तापलेलं आहे आपलं. आता बोलत बोलत आपलं माहिती सांगत सांगत आपलं तेल तापलेलं आहे. तर चला आपण आता जिऱ्याची मस्त छान फोडणी देऊया. चला आपण आता याच्यात मी हे बघा जिरे घेतलेले आहे. छान तापलेलं आहे तेल आपलं. लसूण, मिरची आणि हा कढीपत्ता. तेल टाकल्यामुळे आपल्या मिरच्याही झालेल्या आहेत आणि लसूणही रेडी झालेला आहे. आता आपण गवार टाकून घेऊयात. कुणाकुणाला गवार आवडते? गवार तर भरपूर जणांना आवडते आणि सगळ्याच जणांना आवडते, पण क्वचित असे असतात की त्यांना गवार आवडत नसेल. आता हिला छान आपण मिक्स करून घेऊया. चला आता आपला श्रावण संपलेला आहे. श्रावण म्हणजे श्रावणचा सोमवार संपलेला आहे. चार सोमवार होते ते संपले. आता बावीस तारखेपर्यंत अजून सोमवार आहे बरं का. तर त्याला आपण चवीपुरता मीठ टाकूया. आपण आता मीठ टाकलेलं आहे, चांगलं त्याला परतून घेतलेलं आहे, हलवून घेतलेली आहे भाजी. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आता झाकण ठेवलेलं आहे आपण, त्यासाठी आपण शेंगदाण्याचा कूट काढून घेऊया.
चला आता शेंगदाण्याचा कूट पण आपला एवढा आहे. शेंगदाण्याचा कूट संपलेला आहे. आज आपल्याला अर्जंटमध्ये करावाच लागेल. शेंगदाण्याचं कूट घेतलं मी आणि ही हळद पावडर घेतलेली आहे. हळद पावडर. तर हा आपली पूर्ण भाजी शिजल्यानंतर आपण हा शेंगदाण्याचं कूट आणि हळद पावडर टाकणार आहोत. चला आपण आपली भाजी शिजली की नाही बघू शकतो. बघा, आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेऊया. हळद पावडर, शेंगदाण्याचं कूट. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपण कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. तर चला आपली भाजी कशी झालेली आहे, हिरव्या मिरचीची गवार, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का.
आणि या तुम्ही आस्वाद घ्यायला. Okay bye. आणि पाऊस चालू आहे बाहेर, म्हणजे दोन दिवस झाले खूप पाऊस आहे. तर स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. चला पुढच्या वेळेला भेटूया नक्की. Bye bye.